आज आपण करणार आहोत फुगा बाहीची कटिंग आणि ही कटिंग ही वेगळी आहे. फुगा म्हणजे तुम्हाला अजिबात कुठंच इथं असं चोळ वगैरे काहीही येणार नाही. आणि आपला क्लासचा आजचा आहे 11वा दिवस. 11व्या दिवशी आपण ही कटिंग करणार आहोत एकदम परफेक्ट. आणि बाहीची लांबी आहे आपली 10 इंच. तर पाहू शकता ही 10 इंच आपली लांबी आहे तेवढीच ठेवायची आहे लांबी, 10ला 10 ठेवायची. आणि आपलं जे साधं माप असतं एकदम परफेक्ट, आपलं साधं जे आपण माप नेहमी टाकतो त्याच प्रकारे तुम्हाला ही माप टाकायचं आहे. आणि आता बाही रुंदी आपली 9 आहे, तर आपण ही 9ला 9 ठेवलेली आहे. आणि उतार आता आपण तुम्हाला परफेक्ट आपल्याला हे माप टाकून सांगते. 3.5चा आपण हा उतार दिलेला आहे. हा उतार आपण 3.5चा, एवढा उतार आपला 3.5चा आहे. आणि आपल्याला फुगाबाहीची कटिंग करायची आहे. आणि इथून तुम्हाला हे 3 इंच ठेवायचं आहे. किती? 3 इंच. आणि उंची तुम्हाला हाईट पण आपल्याला 3 इंच घ्यायची आहे, कारण तुमचा फुगा एवढाच फुगा आणि आपली ही लांबी करेक्ट येणार आहे. आता हा बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. हा बॉक्स करायचा आहे. आणि ही आपण जी साधी बाहीची म्हणजे कटिंग टाकतो तशीच आपली कटिंग आहे, पण आपल्याला फुग्यासाठी मात्र ह्या या पद्धतीने आपल्याला, तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला ही परफेक्ट अशी फुगा बाहीची कटिंग आपण इथून इथं 3 इंच ठेवलेला आहे. 3 इंचाचा बॉक्स करून घ्यायचा, उंची 3 आणि रुंदी 3 या प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे. आणि आपल्या साध्या बाहीची कटिंग तर ही होती आपली परफेक्ट अशी कटिंग. आता दंडघेर आपला 5.5 आहे. दंडघेर 5.5, आपण 2 इंच मार्जिन ठेवायची. मोंढा आपल्याला 8 इंच ठेवायचा आहे, पण आपल्याला ह्या या तर पाहू शकता आपण 8 इंच हा मोंढा ठेवायचा आहे. कसा मोजला मी हे पाहू शकता. इथं आपण हे टेप फिरून घ्यायचं आहे फक्त, तर आपला 8 इंच हा मोंढा तयार आहे. आपण माप टाकून घेऊया. तर पाहू शकता या प्रकारे आपली परफेक्ट अशी फुगाबाहीची कटिंग आहे. आणि इथं आपल्याला चोळ वगैरे एकदम प्लेन येणार आहे, अजिबात चोळ वगैरे काहीही येणार नाही. तर ही होती फुगाबाहीची परफेक्ट अशी कटिंग. छोटे छोटे, कारण मी आहे नांदेडला, नांदेडमध्ये माझ्याकडं नेट नाही आहे, म्हणजे आपलं मोबाईलचं नेट आहे तेवढंच आहे, पण पुण्याला मात्र माझ्याकडं दिवसभर नेट असल्यामुळं तिथं मोठे मोठे व्हिडिओ टाकायला पुरतं, इथं मात्र पुरत नाही, म्हणून मी छोटे छोटे व्हिडिओ टाकते, आपला वेळ वाया जाऊ नये. आणि हे खूप महत्त्वाची ही आपली ही कटिंग आहे फुगा बाहीची. तर पाहू शकता इथून आपल्या प्लेट्स येणार आहेत परफेक्ट. आपली ही पाहू शकता फुगा बाही आपली तयार झालेली आहे. या प्रकारे तुम्हाला माप टाकून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि हा आपला आतला खड्डा मुंढ्याचा. तर ही होती आपली फुगा बाहीची परफेक्ट आपली ही कटिंग. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. छोटा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. चला धन्यवाद.